आणि ही रांगोळी काढली आहे कीर्तिताईंनी, अबोलीचे केळवण. शंभूने पोलिसांना फोन लावलाय.
मी त्यांना म्हटलं, वरच्या अँगलने नका घेऊ, म्हटलं खालच्या अँगलने घ्यावं लागेल सगळं.
आमच्या ताईने श्रीखंड केलंय, असं खोबऱ्याची वडी सुद्धा बनवलेली आहे माझ्यासाठी, कुरडई पापड जे मला आवडतं ते पण केलंय.
कीबोर्ड घेतलेला आहे.
छकुलीने बघा माझं लिहिलंय रचिताचं केळवण.
चला, अरे मावशी मोठी आहे ना तुझी, म्हणून मावशीला मोठं ताट दिलंय.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, केळवणाची series चालू आहे आणि केळवणाची सिरीज तुम्ही आतापर्यंत पाच केळवण बघितले. आता सहावं आणि सातवं एक केळवण मी एकत्र टाकते तुमच्यासाठी मी. आणि आता सहावं आणि सातवं आता टाकते आणि आठवं एकच, म्हणजे आतापर्यंत इतकेच केळवण मी आता पोस्ट करणार आहे. आणि बरं माहिती काय, आता सहावं आणि सातवं जे केळवण आहे, तर पहिले मी आत गेलेली होती, माझ्या मोठी ताई होती चाळीसगावची ताई, तिच्या घरी गेली होती, पण मी एकटी गेलेली होती. आणि माझी कीर्तिताई जी जळगावमध्ये राहते, तर ती आता तिच्याकडे पण आम्ही गेलेलो होतो. तर सहावं आणि सातवं केळवण मी त्या दोघींचं टाकणार आहे. माझ्या दोघी बहिणी चाळीसगावला राहते, जळगावला राहते. तर सगळ्यात पहिले जी जळगावची माझी ताई आहे ना, कीर्तिताई, तर तिच्याकडचं केळवण बघा, ते केळवण नंबर 6 आणि त्याच्यानंतरचं केळवण नंबर 7. So stay tune.
So आलोय कीर्तिताईकडे आणि ही रांगोळी काढली आहे कीर्तिताईंनी, अबोलीचे केळवण. तिला घरी अबोली म्हणतात ना, सो अबोली. चला चला, जेवणाची तयारी चालू झाली आहे. शंभूने बघा कीबोर्ड घेतलेला आहे आणि कीबोर्डचं खेळणं चाललंय. खेळा, कसं खेळायचं शंभू? ABCD कुठे आहे, कुठे आहे? आणि आता चाललंय आमच्या सगळ्यांचे जेवणाची तयारी. काकू पण आल्या आज, वंदना काकू. खायचं असेल तर स्वयंपाक करावा लागेल ना.
सध्या ते फक्त आता थोडेसे 15 दिवस राहिले ना शेवटचे, म्हणून कौतुक चाललंय. हो, आणते. आणते तू थांब.
हे पा बदमाश. अरे मावशी मोठी आहे ना तुझी, म्हणून मावशीला मोठं ताट दिलंय. सो चला, जेवण वाढलं गेलेलं आहे. बघा, छान फुलगोबीची भाजी, भारीत श्रीखंड, वरण भात, चटणी, नंतर मुळा आहे, काकडी आहे, पुरी आहे. आणि मी नंतर बसणार आहे, कारण शंभू राजांना आमच्या बसवायचं आहे. त्यामुळे वंदना काकू, अबोली आणि शंभूचे आप्पा आणि जीजी पंत वगैरे सगळे बसतील आणि त्यांच्या घरातले सगळे बसणार आहे आत्ताच्या वेळेला. हा, पोलीसला फोन लागलाय. शंभूने पोलिसांना फोन लावलाय. हा पोलीस, हे पा.
येस, दिसतंय. मी त्यांना म्हटलं, वरच्या अँगलने नका घेऊ, म्हटलं खालच्या अँगलने घ्यावं लागेल सगळं दिसतं पाहिजे. आता वेळ पण येईल ना. आज हा जास्त कौतुकाचा
त्या बोली आपल्याला कामाला लावून देते.
आता तिच्या लग्नामध्ये करायचंय. कारण माझ्या एकटीचं लग्न आहे म्हणून मला ते असं सेपरेट ट्रीटमेंट देत आहे बघ. हा?
बघ, यालाही घेऊन घे.
चला, आता आमचं झालं जेवण. आता हे जेवायला बसले जियाजी, अंकुरदादा, कीर्तिताई, गायत्रीताई, हर्षदाताई आणि ताईची सासू. आणि आम्ही सोबत पाहतो आहोत गाण्यांचा कार्यक्रम सारेगमप.
बाय.
हे बघ, असं म्हणायचं, बाय दादा, बाय ताई.
म्हणा.
बाय शंभू.
अरे त्याला पाहते हो, तेवढ्या याच्यात तो बदमाश आहे.
तो रिकामे उद्योग करतो तो.
चला, बाय बाय बेटा, बाय.
Bye bye Chinmay, bye Pranjal.
Bye बेटा, बाय बाय.
बाय बेटा, बाय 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 बाय.
कोणी काढलं ग ताई? छकुली. छकुलीने बघा माझं लिहिलंय रचिताचं केळवण. हो, थांबली थांबली.
छकुली.
हो, वाळते वगैरे ना. हे घे छकुली. कृष्ण. वाडा वाडा. हे बघा, छान तयारी करून झालेली आहे आणि सगळा स्वयंपाक आता रेडी आहे. आता आई ये, निरांजन वगैरे आणते. सगळा स्वयंपाक रेडी आहे ना, ते छान ताटं वगैरे वाढून झाली आहे, ते बाहेर आणताय. चला, तुम्ही पण बसा आता. आण तुझं ताट आण. फक्त आता आमची मोठी छकुली राहिली. प्राची येते 10 मिनिटात. आमच्या ताईने श्रीखंड केलंय, असं खोबऱ्याची वडी सुद्धा बनवलेली आहे माझ्यासाठी, कुरडई पापड जे मला आवडतं ते पण केलंय.
हो, आपला कोणता डबा? हो, तुमचं ताट हे.
इथेच घेऊन या ना आता सगळेजण.
हो.
हे कृष्णाचं आहे का?
हो.
सो माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि उद्याचा जो केळवणाचा व्हिडिओ आहे तो शेवटचा असेल आणि तो माझ्या मामी आजींकडचा असणार आहे. माझी मामी आजी म्हणजे पप्पांची मामी आहे, तर त्यांच्याकडचा केळवण आहे. मुद्दामून मी तो शेवटी ठेवलेला होता. म्हटलं माझ्या आजीचा आहे, सो मला तो स्पेशल टाकायचा होता व्हिडिओ, त्याच्यामुळे मी तो शेवटचा टाकणार आहे, पण तो उद्या येणार आहे. सो उद्याचा शेवटचा केळवणाचा व्हिडिओ तो तो पाहायला बिलकुल विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज दोन बहिणीकडचा केळवणाचा व्हिडिओ टाकला होता, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.